नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आशा करतो सगळे चांगले असतील. आज तुमच्यासाठी एक कथा घेऊन आलो आहे, गरीब मुलगा कसा श्रीमंत होतो. कथेचं नाव आहे एक दिवा पुरेसा असतो. मित्रांनो, गावातला गरीब मुलगा सिद्धार्थ नावाचा असतो. वडील शेतमजूर, आई इतरांच्या घरात काम करणारी. घरात इतकी गरिबी की रात्री अभ्यासासाठी दिवा विकत घेण्याचेही पैसे नव्हते. मुलगा हुशार होता, पण परिस्थिती त्यांच्या पायाखालची साखळी होती. शाळेत शिक्षक म्हणायचे, तू खूप मोठा होऊ शकतोस, पण मेहनत थांबवू नकोस. एका दिवशी एका दिवशी दिवा विझला, घरात अंधार झाला, पण सिद्धार्थ थांबला नाही. तो शेजारच्या मंदिरात गेला. तिथे लावलेल्या एका छोट्याशा तेलाच्या दिव्याच्या प्रकाशात तो अभ्यास करू लागला. लोक हसले, अरे, एका छोट्या दिव्यात काय शिकणार तू? पण सिद्धार्थनं उत्तर दिलं, अंधार घालवायला एक पुरेसा दिवा असतो. प्रकाश देण्यासाठी सूर्य सूर्याला यावं लागत नाही, छोटासा दिवाही पुरे पुरतो. ज्याच्यात विश्वास आहे त्याला जग जिंकण्यासाठी एक ठिणगी पुरेशी ठरते. मोठं होण्यासाठी मोठं साधन लागत नाही, लहानसा दिवाही अंधारावर विजय मिळवू शकतो, असं सांगितलं त्यांनी. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी आशेचा एक किरण त्यावर मात करतो. लढण्याची हिंमत असेल तर दिवाही मार्ग दाखवतो. अभ्यास करत राहिला रात्रंदिवस तो मंदिरात रस्त्यावरच्या दिव्याखाली, अगदी चंद्रा प्रकाशातही तो अभ्यास करत राहिला. कधी भूक लागली, कधी पोटभर अन्न मिळालं नाही, पण त्याची जिद्द कधीच कमी झाली नाही. शेवटी तो मोठा झाला, स्पर्धा परीक्षा दिली आणि निकाल लागला. तेव्हा संपूर्ण गाव आश्चर्यचकित झालं. सिद्धार्थ आता I S officer झाला होता. सिद्धार्थ गावात परत आला आणि शाळेत मुलांसमोर उभा राहिला. तो म्हणाला, मित्रांनो, अडचणी आल्या तरी थांबू नका. मोठं होण्यासाठी श्रीमंती लागत नाही, फक्त जिद्द, मेहनत आणि आशेचा एक दिवा पुरेसा असतो. कितीही अंधार असला तरी एक छोटं प्रकाश पण पुरेसं असतं. गरिबी, अडचणी, टिंगल टवाळ्या करणारे माणसे करत राहतात, आपण दुर्लक्ष करायचं. परिस्थिती कधीच आपल्या स्वप्नांना रोखू शकत नाही, पण जिद्द, मेहनत आणि सकारात्मक विचार कायमचा प्रकाश देतात.
म्हणूनच मित्रांनो, स्वप्न मोठं मोठी ठेवा, मेहनत सातत्याने करा आणि मनात आशेचा एक दिवा नेहमी पेटता ठेवा. अंधार कितीही मोठा असो, त्याला दूर करण्यासाठी एक दुवा पुरेसा असतो. मित्रांनो, छोटीशी कथा आहे. याच्या याच्यातून तुम्हाला काय शिकायला भेटलं कमेंट करा. आणि मित्रांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे अजून अशाच प्रेरणादायी कथा घेऊन भेटूया. तोपर्यंत.